गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी आज गडहिंग्लज येथे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड येथील त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक घेत इच्छुक उमेदवारांची चाचपणी केली.
का पंचायत समितीच्या निवडणुका आता सुप्रीम कोर्टानं एकतीस जानेवारी पूर्वी कुठल्याही परिस्थितीत घ्या असा सूचना सरकारला दिलेल्या आहे आणि त्या दृष्टीने आता आरक्षण झाली, प्रभाग रचना, वॉर्ड रचना या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात कदाचित जिल्हा परिषद किंवा नगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषद याच्या निवडणुका लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. काँग्रेस पक्ष म्हणून चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा या तीन तालुक्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना आम्ही बोलवलं होतं. उमेदवार कोण कोण इच्छुक आहेत आढावा किंवा नावं आम्ही घेण्याचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि पूर्वी देखील काँग्रेस राष्ट्रवादी आम्ही अनेक जिल्हा परिषदा, अनेक महानगरपालिका एकमेकाच्या उलटं लढलो होतो ज्यावेळी आमची अलायन्स होती त्यावेळी सुद्धा. चंदगड नगरपालिकेमध्ये आम्ही शिवसेना त्यावेळी राष्ट्रवादी आम्ही एकत्र आलो होतो, आजऱ्यामध्ये आम्ही एकत्र आलो होतो. इथं आमचं जमलं नव्हतं, आम्ही स्वतंत्र आमचे उमेदवार गडहिंग्लजमध्ये उभा केले होते. ते उमेदवार उभा केल्यानंतर कुणाचं नुकसान झालं माहिती आहे, आमचा फायदा झाला का नाही हा विषय नाही, परंतु किमान काँग्रेसची दोन तीन हजार मतं या शहरामध्ये आहेत हे किमान त्या निवडणुकीमध्ये मागच्या सिद्ध झालेलं आहे. गडहिंग्लज शहरामध्ये देखील काँग्रेसचं अस्तित्व, उद्या जनरल नगराध्यक्षाची निवडणूक होईल त्यावेळी काँग्रेसची मतं ही निर्णायक ठरणार आहेत या शहरामध्ये. आत्ता पहिला टप्पा आहे आज बैठकीचा माझा, त्यामुळे मी काँग्रेस म्हणून काँग्रेसचे सगळे उमेदवार कुठल्या कुठल्या वॉर्डात मिळणार याची चाचपणी करतोय. शेवटी महायुतीच्या विरुद्ध लढणं हे आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेत लढावंच लागेल.
म्हणजे महाविकास म्हणून लढणार की कसं लढणार?
नाही नाही आता आज माझं सुनील शिंत्रे साहेब आत्ता आलेत भेटायला, शिवसेना कोल्हापुरातले काही मंडळी मला ऑलरेडी भेटलेले आहेत, राष्ट्रवादीचे अजून काही मला ऑफिशियली या विषयावर बैठक माझी झालेली नाही किंवा ते मला भेटा आलेलं नाही. त्यामुळे ज्यावेळी येतील त्यावेळी आम्ही एकत्रित बसू जिथं शक्य आहे. मी महाराष्ट्राची भूमिका मांडताना देखील सांगितलं परवा की महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी म्हणून आम्हाला जिथं शक्य आहे तिथं आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. लोकसभा निवडणुकीपासून जनता दल म्हणजे शिंदे साहेबांचा सगळा गट स्वातीताईंच्या नेतृत्वाखाली आमच्याबरोबर प्रामाणिकपणे राहिलेला आहे. शाहू महाराजांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून ताईंनी त्यांच्या गटाला आमच्याबरोबर मताचं जी बेरीज आहे ती बेरीज गाठण्यामध्ये आम्हाला मदत केली. विधानसभेला देखील महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर त्या प्रामाणिक राहिलेल्या आहेत. त्यामुळं त्या नॅचरल अलायन्स त्यांचा आमच्यावर आहेच. त्यामुळे असं काही नाही. आता बऱ्याच ठिकाणी स्थानिक एखादे पक्ष असतात, तर तुम्ही ज्यावेळी जनता दलात चर्चा करता त्या जिल्ह्यात शेतकरी संघटना आहे, पाच सात जिल्ह्यामध्ये राजू शेट्टींचं दहा बारा जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये अस्तित्व आहे, तिथे शेतकरी संघटना आमच्याबरोबर येणार आहे. अशी म्हणून जे घटक आहेत लहान पक्ष असतील ते आमच्याबरोबर काही ठिकाणी येऊ इच्छितात, त्यांना आम्ही बरोबर घेणार ना. आणि त्यांची ताकद असेल त्याच्याप्रमाणे ते लढतील, आमची जेवढी ताकद असेल त्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू. ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं इंडिया अलायन्स म्हणून हे सगळे आम्ही एकत्र आहोत लोकसभेपासून. त्यामुळे इंडिया अलायन्स म्हणून महायुतीच्या उलट महायुतीच्या विरोधात आम्ही एकसंघ त्या ठिकाणी राहू.
मागच्या विधानसभेच्या वेळी नगराध्यक्ष स्वातीताईंनी सांगितलं होतं, तुमचा मोठा भाऊ म्हणून त्या उल्लेख करत होत्या, पण परवाच्या शिंदे साहेबांच्या स्मृतिदिनाला तुमची हजेरी अनुपस्थिती होती, यंदाच्या याला नव्हता, हा चर्चेचा विषय आहे.
नाही, मागच्या स्मृती दिनाला मी होतो ना. दर नाही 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 तसं काही नाही आहे. दरवर्षी वेगळा पाहुणा असतो.
म्हणजे नेमकं काय समजावं काय?
नाही नाही तसं तसं काही दरवर्षी वेगळा पाहुणा असतो. मागच्या वर्षी मी होतो, यावर्षी मला वाटते पालकमंत्री आले होते. कारण शेवटी तो पुरस्कार देत असताना दर आता आमचे अनेक कार्यक्रम असतात, दरवर्षी वेगळा पाहुणा असतोच. त्यामुळे त्याचा आणि त्याचा काही संदर्भ तुम्ही घेऊ नका. आम्ही बहीण भाऊ एकत्रच आहोत.
सर, स्वतंत्र नारा दिलेला आहे परवाच्या, तर त्या भूमिकेवर तुम्ही
हां, नाही नाही तसं नाही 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 मला चुकीची काहीतरी तुम्ही संकल्पना सांगताय. कोणी दिला नारा तसा?
कालच्या काहीतरी प्रेस कॉन्फरन्समध्ये झालेलं आहे.
नाही, असं नाही, असं काहीतरी नाही. कारण की राज्य पातळीवर सुद्धा असं काही निर्णय झालेला नाही. मी मगाशी वाक्य वापरलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा जिथं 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 आघाडी करता येईल तिथं तिथं आघाडी करण्याची आमची भूमिका प्रामाणिकपणे राज्य पातळीवर सुद्धा आहे. सतीशचंद्र कांबळेंनी जिल्ह्याची यादी पेनड्राईव्ह करून कलेक्टरना त्या ठिकाणी दिलेल्या, केलेलं नाही असं भाग नाही. आता निवडणूक आयोगाची जबाबदारी की या हरकतीचा विचार करणं आणि दुबार नाव आहेत ती दुबार नावासमोर खून करणं किंवा त्याला मार्किंग करणं आणि त्याचं डबल मतदान होणे याची दक्षता निवडणूक आयोगाची आहे. ते राजकीय पक्षांच्यावर घालावी, त्यांची जबाबदारी आहे. निवडणुका कोण घेतं, यादी कोण देतं? राजकीय आम्ही उद्याच नाही याद्या द्यायला चालू करतो, त्याच्यावर निवडणुका घ्या म्हणा निवडणूक आयोगाला. आम्हाला सांगतात ना राजकीय पक्षांनी यादी तपासली नाही, बघितली नाही. आम्ही उद्या याद्या देतो बूथ वाईज करून. काँग्रेस पक्षाच्या वतीनं बाराशे बूथच्या या याद्या देतो. जिल्ह्यातल्या निवडणुका निवडणूक आयोगानं आमच्या यादीवर घ्याव्यात.
म्हणजे स्वतःची जबाबदारी राजकीय पक्षांच्यावर ढकलणं चुकीचं आहे. तरी देखील आम्ही सगळीकडं हरकती आणि तक्रारी दिलेल्या आहेत.
साहेब, ई व्ही एम हटाव हा नारा महाविकासमधून मोर्चेबांधणी चालू आहे. जर यंदाच्या
काय अजून माझ्या माझ्याकडे काही तो आलेला नाही ना. म्हणजे आता मुंबईत चर्चा झाली असली तर मला माहिती नाही.
तुमच्याकडे आलं मग या जर निवडणुका ई व्ही एमवर झाल्या तर तुमची नेमकी काय भूमिका असणार काँग्रेसची?
नाही नाही मी आज आता पक्षाच्या वतीनं तिथं चर्चा काय झाली मी ते सांगणं संयुक्तिक नाही. तिथं राज्य पातळीवर तो निर्णय होईल आणि राज्य पातळीवर ती भूमिका, कारण की परवा थोरात साहेब, पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राज ठाकरे हे सगळे जाऊन भेटलेले आहेत. त्यामध्ये अनेक मुद्दे या संदर्भातले आलेले आहेत. तिथंही भूमिका घेण्यात आलेली आहे की हे दुबार मतदार यादीतला घोळ तुम्ही मिटवा आणि या निवडणुकीला सामोरं जावा आणि करू शकतं. म्हणजे निवडणूक आयोगानं ठरवलं तर अठ्ठेचाळीस तासात या सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
फॉर्म्युला वापरताना विद्यमानांचा फॉर्म्युला वापरणार काय तुमची त्यासाठी काय वेगळी सिस्टीम आता वापरणार?
महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढू, त्यावेळी जिल्हा जिल्हा म्हणून लढू ना. मग जिल्ह्यात एखादी सीट कुठंतरी मिळून जाईल, तालुक्याचा हिशोब राहणार नाही, जिल्ह्याचा हिशोब राहील. काँग्रेस म्हणून लढायची इच्छा असणाऱ्यांची संख्या शहरामध्ये देखील उपलब्ध आहे. मागच्या वेळी आम्ही उभं केल्यानंतरचा अनुभव घेतलेला आहे.
साहेब, तुम्ही आता मोर्चेबांधणी सुरू केले, एक आश्वासक चेहरा म्हणून तुमच्याकडं महाराष्ट्र राज्यच पाहते आणि कोल्हापूर जिल्ह्याचं जायंट किलर म्हणून तुम्हाला तुमची ओळख आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पडझड चालू आहे, म्हणजे आश्वासक तुमचे चेहरे दुसऱ्या पक्षामध्ये जात आहेत. या सगळ्याला बळकटी आणण्यासाठी, पडझड थांबवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात येत्या निवडणुकांमध्ये?
काही नाही, थांबवायचा विषय नाही. ज्याला जायचं आहे तो ऑलरेडी गेलेला आहे.
मग त्या पडझडीचा नेमका येत्या निवडणुकांमध्ये परिणाम होणार काय साहेब?
आता S T S T S T नाही नाही शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे, काँग्रेस पक्षाला अनेक अडचणी आलेल्या आहेत. आता दोन हजार चौदाला काँग्रेस पक्षाची अवस्था आणि दोन हजार चोवीसची काँग्रेस पक्षाची अवस्था. राहुल गांधींनी देशात वातावरण निर्माण केलं आणि दोन हजार चोवीसला पंचवीस सीटा आल्या असत्या तर केंद्रातली सत्ता बदलत होती, चोवीस सीटा आल्या असत्या. नाही, असं नाही की हे वातावरण असंच राहते. आता तिथे एवढी एस टी भरलेली आहे, आता ते आत मारामाऱ्या चालू आहेत, खिडक्या बंद आहेत म्हणून लक्षात आलेलं नाही. आता त्या खिडक्या उघडल्या फॉर्म भरताना की लक्षात येईल मारामाऱ्या काय चालू आहेत एस टीतला. पाक एस टी मॉडेल तिन्ही पक्षाची अशी परिस्थिती होईल.
तुम्ही पालकमंत्री असताना तुम्ही दोन वेळा महापूर आला होता आणि त्यावेळेस तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा केलेली होती आणि तुमच्याकडून लगेचच इथं योजना मिळालेल्या होत्या. पण यंदा गडहिंग्लज तालुका, फक्त गडहिंग्लज तालुका अतिवृष्टीग्रस्त मधून वगळण्यात आलेला आहे.
मला आश्चर्य वाटते की महा कोल्हापूर जिल्ह्यामधला गडहिंग्लज एकच तालुका शासनानं का वगळला? म्हणजे पालकमंत्र्यांच्या शेजारचा तालुका, कॅबिनेट मंत्र्यांचा तालुका आणि तोच वगळला, हे आश्चर्य वाटतंय. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्या संदर्भातली विनंती करणार आहे की गडहिंग्लज तालुका पुन्हा त्यामध्ये समाविष्ट करावा.
साहेब, गावचा पूल, त्या पुलाचा शाहू महाराजांनी योजना मंजूर करून आणले, पूल होणार आहे, पण कार्याचा शुभारंभ कधी होणार?
नाही तर टेंडर प्रोसेस मला वाटते चालू झाली आहे. आता टेंडर झाले की आम्ही चालू करू.
कारण चार वेळा पुन्हा एकदा झाल्यानंतर भडगाव पूल खाली गेला.
नाही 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 टेंडर चालू. शक्तीपीठ बद्दल काय की काल ज्यावेळी स्टेटमेंट माझं घेतलं त्यावेळी पत्रकारांनी मला काय सांगितलं की रद्द केला. आता आज जे स्टेटमेंट आलं, मार्ग बदललो, मार्ग बदलला म्हणजे हा सरळ जाणार किंवा असा जाणार, म्हणजे शक्तीपीठ करणार अशीच भूमिका आहे.
म्हणजे चंदगडमधून जाणार.
त्यामुळे आमचा हा म्हणजे मार्ग बदलणार याचा अर्थ चंदगडमधली काही गावं त्यांनी घेतलेले आहेत घेतलेले आहेत नव्यानं समाविष्ट केलेले आहेत. मार्ग बदल म्हणजे तसं आमची भूमिका आहे, बारा जिल्ह्यातल्या लोकांना हा महामार्ग नको आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अजून फेरविचार करावा. त्याच्यापेक्षा गडहिंग्लज शहरातले खड्डे भरायसाठी एक पंचवीस पन्नास कोटी द्यावेत, आजऱ्यातले खड्डे भरायसाठी पैसे द्यावेत, चंदगडमधले खड्डे भरायसाठी पैसे द्यावेत, कोल्हापूर महापालिकेमध्ये खड्डे भरायला पैसे द्यावेत. असं राज्यातल्या सगळ्या शहरामध्ये शहाऐंशी हजार कोटी दिले तर किमान कंबर मोडा लागले लोकांची, ॲक्सिडेंट व्हायला लागलेत खड्ड्यात पडून, ते वाचतील. आणि अट्टहास हा मुख्यमंत्र्यांनी सोडावा अशी आमची विनंती आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.